श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न की घरातनं कुठल्याही कामाकरता, महत्त्वाच्या कामाकरता, शुभ कामाकरता, परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूसाठी, जॉबसाठी, डीलसाठी, व्यवहारासाठी बाहेर पडताना काय असा उपाय करावा? मित्रांनो, उपाय करायची गरज नाही, परंतु तुम्हाला मी ही एक चांगली टिप्स सांगतोय. लहान आहे परंतु महत्वाची आहे. लोक विसरतात किंवा लोक लक्षात ठेवत नाहीत. खूप महत्वाची गोष्ट आहे. घरातनं बाहेर पडताना खूप महत्त्वाच्या कामाकरता डावा पाय ठेवावा बाहेर की उजवा पाय पहिला काढावा? तर नक्की लक्षात घ्या, डावा पाय कधीच बाहेर पहिला टाकू नये, तर उजवा पाय बाहेर टाकावा पहिला. घरातनं बाहेर निघताना थोडंसं केशर आणि गूळ तुम्ही तोंडामध्ये टाकून बाहेर पडा किंवा थोडीशी दही, थोडंसं दही टाकून बाहेर पडा. आपल्या कपाळाला अष्टगंध किंवा केशरचा गंध तुम्ही लावून बाहेर पडा. बऱ्याचशा कामामध्ये यश तुम्हाला नक्कीच मिळेल. सगळ्याच कामात मिळणार नाही, परंतु नक्कीच चांगल्या शुभ कार्यात नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. पॉझिटिव्ह जितकं राहाल तेवढा उत्तम अनुभव येतो. मित्रांनो, कुठलंही कामाचं तुम्हाला यश मिळण्याकरता हा उपाय करायचा आहे, परंतु ह्या मागचं विज्ञान काय, ह्या मागचं डावा पाय आपण नेहमी जो पॉवर हँड असतो, बऱ्याचशा जगामध्ये रायटी लोक जास्त आहेत, म्हणून ज्या हातामध्ये जास्त पॉवर आहे, ज्या पायात जास्त पॉवर आहे, त्या गोष्टीचा आपण जास्त वापर करावा. लेफ्ट हात जो आहे, लेफ्ट पाय जो आहे, हा शनी महाराजांशी निगडीत आहे, म्हणूनच कुठल्याही कामात अडचणी वाढू शकतात. नवीन वधू लग्न झाल्यानंतर घरामध्ये प्रवेश करताना देखील उजवा पायाने कलश ओलांडून घरात येते, हे समुद्रिक शास्त्र सांगतं. हिंदू धर्मामध्ये उजव्या पायाचं खूप महत्व आहे. तसेच घरामध्ये बाहेरनं प्रवेश करताना देखील उजवा पाय टाकूनच आतमध्ये प्रवेश करावा. ह्या गोष्टीची प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल, मग हळूहळू या गोष्टीची सवय लागणार आहे तुम्हाला. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा. तुमचं मनापासून खूप आभार जे तुम्ही आपल्या व्हिडिओला खूप शेअर करता, लाईक करता, श्री स्वामी समर्थ कमेंट करता. Thank you.